नमस्कार मित्रांनो, मी विशाल सर पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतोय आपल्या ऑफिशियल यूट्यूब चॅनल मिशन ऑफिसर्सवर. मित्रांनो, आज काही मी कुठलाही अपडेट किंवा कुठलाही लांबलचक व्हिडिओ घेऊन आलेलो नाही आहे. एक साधा सोपासा छोटासा एक तुम्हाला शुभेच्छा देण्यासाठी हा व्हिडिओ तयार करतोय. तुमच्या सर्वांना तुमचं सर्वांचं नाव शॉर्टलिस्टेड झालेलं असेलच ग्राउंडसाठी. ग्राउंडसाठी म्हणजे शारीरिक चाचणीसाठी वनरक्षक यांच्या 54 मार्क किंवा त्याच्या पुढे असणारे सर्व विद्यार्थी ग्राउंडसाठी पात्र झालेले आहेत आणि तुम्ही पात्र झाले आहेत म्हणून मी हा एक छोटासा व्हिडिओ तुम्हाला शुभेच्छा देण्यासाठी हा तयार करतोय की सर्व उमेदवारांना ग्राउंडसाठी हार्दिक शुभेच्छा, की पूर्ण मेहनत करा बरं का, जास्तीत जास्त गुण ग्राउंडमध्ये घेऊन येण्याचा प्रयत्न करा, म्हणजे सिलेक्शनचे चान्सेस वाढतील. तुम्हाला लेखीमध्ये किती पडले त्याचा विचार करू नका, ग्राउंडमध्ये आपलं पूर्ण 100% समर्पण द्या आणि 100% समर्पण दिल्यानंतर मग फायनली जी मेरिट लिस्ट येईल ना त्याच्यामध्ये तुमचं नाव डेफिनेटली चमकेल. तर हा व्हिडिओ फक्त याच्यासाठीच की आता उद्या परवापासून सर्वांचे ग्राउंड च्या चाचण्या आणि सोबत कागदपत्र तुमचे डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन त्याचे पण चाचणी होणार आहे, तर त्याची पण तयारी तुम्हाला व्यवस्थित ठेवणे आहे. तर कागदपत्र सर्व एक ओरिजिनल सेट वेगळा एका फाईलमध्ये आणि शिवाय 2 झेरॉक्स प्रती त्याच्या प्रतिलिपी त्याच्या घेऊन जा, सोबत फोटो घेऊन जा, तुमचे ID proof घेऊन जा, सर्व तुम्ही सोबत घेऊन जा. डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन हे गरजेचे आहे. याशिवाय तुमची मेडिकल जी फिटनेस सर्टिफिकेट आहे एखाद्या डॉक्टरकडून तुम्ही तयार करून घ्या, त्याचा फॉर्मॅट तुमच्यापर्यंत पोहोचला असेलच, मला सांगण्याची गरज नाही. आणि त्यानंतर ग्राउंडसाठी जेव्हा तुम्ही रनिंग करणार त्यावेळेस पूर्ण क्षमतेने रनिंग करा आणि तुमचं सिलेक्शन व्हायलाच पाहिजे या उद्देशाने 100% समर्पण द्या. हा व्हिडिओ त्यासाठी बरं का, सर्व उमेदवारांना ग्राउंडसाठी शुभेच्छा. तुम्ही जितके विद्यार्थी किंवा जितके उमेदवार माझा व्हिडिओ बघत असाल त्यांना मनापासून आधीच शुभेच्छा देत आहे. इंग्रजीमध्ये all the very best all of you. तुमच्या सर्वांचं सिलेक्शन झालंच पाहिजे अशी माझी मनापासून अपेक्षा आहे आणि व्हायलाच पाहिजे, राईट. तर यानंतर जर तुमचं सिलेक्शन झालं तर डेफिनेटली समोरच्या कुठल्या तरी यूट्यूब चॅनलवर मला कळवा की सर यस माझं सिलेक्शन झालं, मला खूप आनंद होईल. तर हा एक शुभेच्छा देण्यासाठीच व्हिडिओ आहे, बाकी दुसरा काहीच नाही. तर या शुभेच्छा माझ्या नेहमी तुमच्यासोबत राहतील, राईट. तर हा छोटासा तात्पुरता व्हिडिओ यासाठी तयार केला होता, इथेच स्टॉप करतोय आणि पुन्हा मी नवीन व्हिडिओ घेऊन तुम्हाला नक्कीच समोरच्या व्हिडिओमध्ये नक्कीच भेट करेल. Till then all of you, thank you so much and all the very best once again. Thank you.